नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमेला रात्री कुणालाही न सांगता करा हे उपाय, होईल आर्थिक भरभराट, उत्तम आरोग्य लाभेल. हिंदू धर्मात कोजागिरी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेला काही उपाय केल्याने आर्थिक संकट, पैशाची तंगी आणि इतर अनेक त्रासांपासून मुक्ती मिळते. शारदीय नवरात्री आणि विजयादशमी झाल्यानंतर वेध लागतात ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत. यंदा कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोंबरला आलेली आहे. हिंदू धर्मात कोजागिरी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अर्थात कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा असते. या दिवशी काही विशेष उपाय केल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते, आर्थिक अडचणी दूर होतात. हे उपाय नेमके कोणते जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमेला रात्री या गोष्टी नक्की करा. कोजागिरी पौर्णिमेला संध्याकाळी मंगल कलश नक्की स्थापित करा आणि त्याची पूजा करा. त्यामुळे घराची आर्थिक भरभराट होते. दुसरा उपाय आहे, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री देवी लक्ष्मी, गणपती, विष्णू, चंद्र यांची पूजा करावी. जर तुमच्याकडे कायम पैशाची कमतरता जाणवत असेल किंवा कष्टाने कमवलेला पैसा तुमच्या हातात टिकत नसेल तर हा उपाय फायदेशीर ठरेल. तिसरा उपाय आहे, विष्णू सहस्रनाम, श्रीसुक्त यांचं पठण करा. याने सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होतात. चौथा उपाय आहे, रात्री चंद्राची, कुबेर देवाची विशेष पूजा करा. असे केल्याने देखील घरात पैशाची आवक कायम राहते, घरात श्रीमंतीसुद्धा येऊ लागते. पाचवा उपाय आहे, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री अंगणात किंवा छतावर चंद्राच्या प्रकाशामध्ये खीर तयार करावी. रात्री चंद्राच्या प्रकाशात चांदीच्या भांड्यात खीर ठेवावी. यानंतर घरात एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्याला खाऊ घालावी. यामुळे जुनाट आजार बरे होतात अशी मान्यता आहे. सहावा उपाय आहे, आपल्या मोठ्या मुलाची किंवा मुलीची आरती करा. यामुळे घरात शांती टिकून राहते. सातवा उपाय आहे, रात्री देवी लक्ष्मीसमोर 4 वाती तुपाचा दिवा लावा. असे केल्याने तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. आठवा उपाय आहे, कोजागिरी पौर्णिमेला रात्रभर जागरण करतात. शक्य नसल्यास रात्री 1 वाजेपर्यंत जागरण करावं. यामुळे तुम्हाला मानसिक शांती लाभेल. नववा उपाय आहे, रात्री 12 वाजता सर्व देवतांची अवश्य पूजा करा. यानंतर गंगाजल शिंपडा. असे केल्याने तुमची नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. दहावा उपाय आहे, नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीसाठी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री हनुमानजींसमोर चारमुखी दिवा लावा. असे केल्याने आजूबाजूला असलेल्या नकारात्मक शक्ती दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि व्हिडिओ खाली श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. पुढच्या नवीन नवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. चला, बाय.